नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण म्हणजे बीडमधील नवचर्चित सरपंच संतोष देशमुख यांचा आत्महत्या झाली का मृत्यू झाला का षडयंत्र रचून काय केलं हे कुणालाही माहीत नाही, पण त्यांच्या मृत्यूची बातमी खळबळजनक अख्ख्या महाराष्ट्रात पसरली. आज महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. मित्रांनो, राजकारणात आरोप प्रत्यारोप होतच असतात. मला कुणाबद्दलही बोलायचं नाही, पण मला एकच सांगायचं आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, जो कोणी आरोपी असेल त्या आरोपीला लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे. मित्रांनो, आज तुम्ही सांगा, beed सारख्या शहरात जर सरपंचाचा खून होत असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. अजितदादा तिथं जाऊन येत आहेत, भेटून येत आहेत, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करतायत. मित्रांनो, हे सगळं मान्य आहे, पण 4 दिवस जाऊन त्यांच्या कुटुंबात सांत्वन करून त्याचा फायदा होणार नाही, कारण आज त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या कुटुंबाचा आधार गेलाय. मित्रांनो, खरा आरोपी आपल्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे, जायचं तिथं नेत्यांनी भेटायचं, भेटलं की खरा आरोपी कोण राहतोय बाजूला कोण नाही, त्या आरोपीच्या मुळात आळात जातच नाहीत माणसं. अजितदादांना मी एक सांगतोय, तुम्ही भेटलाय, माझा त्याचा आक्षेप काहीच नाही, पण आरोपी शोधून काढा. संतोष देशमुख साहेब यांची हत्या झाली कशी, का झाली, कमून केली, सर्वसामान्य जनतेने आवाज उठवायचा का नाही? आणि बिगर पुराव्याशिवाय म्हणजे आता कोणी म्हणायचं यांनी केलाय त्यांनी केलाय, कट कारस्थान असेल. मी म्हणतोय पुरावे असेल तर माणसाने बोलावं. माझ्याकडे आता एकही पुरावा नाही, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. पण जर कोणी सत्ताधारी असो, जर त्यांनी कट केला असेल तर चुकीला माफी नसली पाहिजे. कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. संतोष देशमुख याला न्याय मिळायलाच पाहिजे, या साहेबांना न्याय मिळायलाच पाहिजे. आज सर्वसामान्य जनता जर अशी गुंडशाहीला बळी पडत असेल तर ते फार चुकीचं आहे. त्यामुळं संतोष देशमुख साहेब यांच्यावर जो कोणी अन्याय केला आहे, त्यांच्या कुटुंबाची आज जी राख रांगोळी केलेली आहे, उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांचं कुटुंब, आज घरातला मेन सदस्य सरपंच माणूस आणि विशेष म्हणजे करता धरता माणूस जर गेला तर त्या कुटुंबाची काय हालत होते ह्याचा विचार आपण केलेलाच असेल.